लोभ हा खूप वाईट असतो हे वारंवार सांगूनही अनेक जण नको तिथे लोभ दाखवून आपल्या हातातील चांगली संधी गमावतात. असंच काहीसं बिबट्यासोबत झालेलं आहे. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. लोभ किती वाईट आहे याचा अंदाज तुम्हाला आता येईल. व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की बिबट्या रस्त्यावर रानडुकराची शिकार करतो. ते रानडुक्कर तोंडात घेऊन निघतोच त्याला अजून एक रानडुक्कर दिसतं. त्याला पाहून तो तोंडातील शिकार केलेलं रानडुक्कर सोडतो आणि दुसऱ्या रानडुक्कराच्या मागे धावतो. ते तिथून धूम ठोकून पळून जातं आणि मागे फिरल्यावर शिकार केलेली ते ते सुद्धा निसटून जातं. त्यामुळे अतिलोभाच्या पायी बिबट्याच्या हाती काहीच लागलेलं नाही. हे संपूर्ण दृश्य तेथे कॅमेऱ्यात कैद केलेलं आहे एका व्यक्तीनं. भारतीय वनसेवा अधिकारी सुशांत नंदा यांनी आपल्या ट्विटर अकाउंटवरती हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. बारा सेकंदाचा हा व्हिडिओ इंटरनेटवर जोरदार व्हायरल होतोय. व्हिडिओवर अनेक कमेंटसुद्धा येऊ लागलेले आहेत. लोभ चांगला नाही अशा सुद्धा कमेंट्स लोकांनी केलेले आहेत.